Hi friends, me Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज अगदी मस्त असे धिरडे आपण बनवलेले आहेत. साधी सोपी recipe आहे आणि आपल्या रात्रीच्या जेवणासाठी ना तर सहज होणारी आहे आणि झटपट घरातल्या साहित्यात तयार होणारी आहे. अगदी मस्त चवीला अप्रतिम होते. तर काय करायचं, बऱ्याच जणांना भोपळा हा प्रकार आवडत नाही, भाजी आवडत नाही, बऱ्याच जणांना ना लहान मुलांनासुद्धा नाही आवडत, ते सुद्धा खायचा कंटाळा करतात. तर काय करायचं, मस्त असं हिरवा आणि ताजं भोपळा घ्यायचा. तर भोपळा आहे ना, वरची ती साल असते ना ती काढून टाकायची आहे. तर अशा पद्धतीने मी ना भोपळ्याची वरची साल काढून टाकते. अगदी झटपट रात्रीच्या वेळेला तुम्ही ना 15 ते 20 मिनिटात हा स्वयंपाक बनवू शकतात. अगदी साधी चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतसुद्धा खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने मी वरची साल काढून घेते. साल काढून झाल्यानंतर आहे ना छान आता मी छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. तर आपल्यालासुद्धा बऱ्याच वेळेला भोपळ्याची भाजी खायचा कंटाळा येते, पण भोपळा हा अगदी हेल्दी असल्यामुळे आहे ना तर आपण काहीतरी याचा पदार्थ बनवून खाल्ला पाहिजे. तर अशा पद्धतीने ना मी छोटे छोटे तुकडे करून घेतले. तुकडे करून झाल्यानंतर आहे ना मी त्याच्यात थोडं पाणी टाकून जो त्याच्यात चिकटपणा असतो ना तो निघून जातो. तर मस्त आता मी एक स्वच्छ धुवून घेणार. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आहे ना तर मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेणार आहे. तर माझं मिक्सरचं भांडं आहे ना छोटं आहे. तर पहिल्यांदा मी आहे ना हे जे भोपळाच बारीक करून घेणार आहे. बघू शकता मी भोपळाच आधी बारीक करून घेतला आणि त्याच्यात थोडंसं आता अर्धी वाटी रवा टाकून घेतला, परत छान फिरून घेते. तर अशा पद्धतीने रवा टाकून तो सुद्धा फिरवून घेतलेला आहे, छान दळून घेतलं. आता उरलेला रवा सुद्धा त्याच्यात टाकून घेतले आणि अर्धी वाटी दही मी घेतली होती. दही आणि रवा मस्त छान असं मिक्सरला लावून फिरून घेतला, छान दळून घेतलं मिश्रण. तर अशा पद्धतीने आता एका भांड्यामध्ये काढून घेतला. आता हे सगळं एकजीव होईपर्यंत आहे ना मी मिक्स करून घेणार आहे असं पळीच्या साहाय्याने. तर बघू शकता अगदी घरातल्या साहित्यात अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. आता मी ना जो भांडं होतं ना मिक्सरचं ते व्यवस्थित धुवून घेतलं आणि तेच पाणी मी इथं वापरलं. अगदी जास्त पातळ करण्याची गरज नाही आहे आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने मी हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. तर बघू शकता आता मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलं, हळद टाकून घेतली.
हळद टाकल्यानंतर आता सगळं व्यवस्थित मस्त एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेणार आहे. बघू शकता. तर आता मिक्स करून झालं आहे. तर मी थोडासा सोडा वापरला, तर टाटा सोडा आपण घरात भज्यांना वापरतो ना तोच टाकून घेतला. अगदी थोडाच टाकला, जास्त नाही वापरला मी. तर मला uttappa वगैरे uttappaसुद्धा याचा बनवू शकतो. तर तुम्हाला जे पदार्थ बनवता येईल ना छान तो तुम्ही बनवू शकतात. तर आता मी एक तवा घेतला, तव्याला छान अगदी याला भरपूर तेल न लावता माहिती थोडंच तेलाने सुद्धा छान असे तयार होतात. मी थोडंच तेल लावलं आणि मस्त आता एक पळीभर मिश्रण याच्यावर टाकून घेतलं. छान आता एक सारखं फिरून घेतलं, एकाच डायरेक्शनने छान असं गोल गोल फिरून घेतलं. मस्त असं आपला बघू शकतात धिरडं मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही dosasुद्धा म्हणू शकतात. अगदी कुरकुरीत गरम गरम अगदी कुरकुरीत राहतात. नंतर थंड झाल्यावरती मऊ पडतात, पण गरम गरम खूपच छान अगदी एक नंबर लागतात खायला. नक्कीच तुम्ही असं कुरकुरीत होईपर्यंत आपण असे भाजून घ्यायचे आहेत, कारण की आपल्याला भोपळ्याचा कच्चापणा नसावा. तर अशा पद्धतीने मस्त छान तयार होतात आणि तयार व्हायला अगदी 2 ते 3 मिनिटच लागतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकतात कलर मस्त आलेला आहे. आपण अगदी जाळीदार तयार केलेला आहे. तुम्ही uttappaसुद्धा बनवू शकतात. तर आता आपण आहे ना तेच याच्याला आहे ना थोडंसं कांद्याच्या साहाय्याने आहे ना मस्त तेल लावून घेते, जास्त तेलाची आवश्यकता नाही आहे. तर थोडं बघू शकता मी थोडं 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 करून छान आता धिरडं तयार करून घेणार आहे. वरची साईड थोडी सुकली की मगच आपल्याला पलटी करायची, अगदी अलगद पलटी होते. ओली असल्यावर करू नका, कारण की तुटू शकतो किंवा तो खराब होऊ शकतो. तर अशा पद्धतीने अगदी अलगद उलटला जातो, मस्त असे तयार होतात. आणि रात्रीच्या जेवणासाठी नक्कीच हा पदार्थ झटपट तयार होणार आहे आणि अगदी पौष्टिकसुद्धा आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि Life Is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्हाला अगदी जाळीदार मस्त असे धिरडे तयार झालेले आहेत. अगदी झटपट recipe आहे. आवडली असेल तर नक्कीच कमेंट.